हाय मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरीत, आपलं कोकणी युवराज ह्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आज आमची गाय व्यायले ते तुम्हाला दाखवतो. ह्या साईडला आई बसले इकडं. हे बघा, इथं वासूर आहे आतमध्ये आणि गाय इकडे हाय उभे आहे इकडे. इकडे आतमध्ये गुरं आहेत आपले. आणि मित्रांनो, इथं आपली माणसं नाचणी लावतात बघा इथे. तर मित्रांनो, इकडे माणसं नाचणी लावतायत आणि इकडे बारके नांगर धरतोय. मुंबईत आलाय खास नांगर धरण्यासाठी.
हाय मित्रांनो.
त्यांना देऊन जातात. तर मग पाटील आठवण करतात. कोण नाही बाई आपल्या वाडीतला कोण नाही, पण माझा संजय आला बिस्किट 50 म्हण 100 म्हण त्याच्या हाताशी असतात. तर म्हटलं मी भावाची एवढा आम्ही काही मोठं बंद सांगितलं का नाही बाई.
सकाळी आल्यावर त्यांचं पहिलं आम्ही आव्हान काढा.
घरचे सगळे सारखेच आहेत. ते तांदळाला उजळला तरी काही नाही.
मला उठलं गेलं.
हे बाई सोडणार जा बाजार मी.
तर मित्र, आता माणसांची भात लावणी पण संपत आले. हे बघा, इकडे लावलेलं भात आहे. ह्या साईडला पाऊस उठलाय वरच्या साईडला. आणि आपली विहीर पण भरले आणि पाणी पण स्वच्छ बघा इथे येतो. हा मित्रांनो, माझं नाव युवराज नाचरे. तर आपलं कोकणी युवराज मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. पुढे बारके आहे इकडे आणि आम्ही चाललो आता फिरायला डोंगरावरती. आता सकाळची वेळ आहे, 11:30 वाजले. 11:30 म्हणजे 11 वाजले आत्ताशे. आणि आम्ही चाललो आहे, पावसाळी वातावरण आहे आणि आम्ही दोघंच चाललो आहे. इकडे पुढे बारके आहे आणि कुत्रा घेतला ना बारक्यान. आणि बहुतेक जणांची लावणी पण झाली, काय कायांची बाकी आहे थोडीशी.
काय लावतात काय भाज्यान किती गाणी म्हणतायत.
लागते स्टेप आलेले आहेत माणसं आता.
आई गाणं कशी म्हणते?
पाऊस येत आहे तर
काय नाही स्वप्न युवराज.
तर मित्र, आम्ही आता चाललोय छोट्याशा धबधब्यावर, धबधबा बघायला चाललोय. पण पाऊस पण उठलाय थोडासा वरती आहे बघा. आणि चाललोय आता आपण शेरोलच्या साईडने चाललोय, या साईडला. तर मित्र, आपण पोचलोय. पाऊस पण आला होता थोडा, आता गेलाय आणि आपल्याला इकडे जायचं आहे खालच्या साईडला. पाऊस पण बघू शकता तुम्ही किती वरती उठलाय तो.
आई शपथ. माझे बघून सगळी म्हणजे आई शाला यान कधी.
बोल.
हाय मित्रांनो, आम्ही आले धबधब्यावर. बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला धबधबा दाखवतो कसा आहे तो आमच्या गावचं. आम्ही आता आलो शेरवलीत. शेरवली म्हणजे शेरवली आणि रुकी च्या सीमेच्या मध्ये आहे धबधबा तो. तुम्हाला दाखवतो, बघा तुम्ही. चला.
आणि मित्रांनो, आपल्याला इथंच खाली जायचं आहे, इथंच खालीच आहे धबधबा. तुम्हाला आवाज येत असेल थोडा थोडा. आणि मित्रांनो, आपण आता त्या ठिकाणी पोचलोय जे आपल्याला यायचा होता. आहे ते खाली आहे, आपण खाली चाललोय आता.
मित्रांनो, आपण आता आलो आहे धबधब्यावर. निसर्ग रम्य सुंदर असं आहे. पाऊस सुटलेला आहे आणि आपण आता धबधब्यावर जात आहे. धबधब्यावर जाता जाता आपल्या ढेंग तर पाय पसरले आहे.
आणि मित्रांनो, आपण पोचलोय आणि या साईडला बघू शकता, या साईडला पण आहेत खाली आणि तो खाली आहे तो मोठा आलाय धबधबा.
चला.
तर आपण आलोय बघा, आता खाली जातोय आपण. बारक्या पण आहे तिथे मागे. मित्रांनो, बघू शकता या साईडला पण धबधबा आहेत, छोटे छोटे आहेत. या साईडला बारक्या कुत्रा आहे इकडे. आणि आपण आता खाली उतरतोय.
तर मित्रांनो, असं खाली उतरल्यावर तुला
हा बघा, या साईडला धबधबा आहे आणि या साईडला पण छोटासा आहे आणि पाणी सर्व खाली जातोय असाच. मित्रांनो, बारक्या खाली उतरतोय.
काय मित्रांनो, मी आता उतरत आहे. Bye bye.
आणि मित्रांनो, हा बघा कोकणाचा छोटासा धबधबा.
तर मित्र आपण आता खालून आलो, आता आपण इकडे फिरतो आता. आणि मित्रांनो हा बघा या साईडला पण आहे धबधबा, 3 धबधबे आहेत छोटे छोटेसे. तर मित्रांनो आम्ही आता इथून निघालो आणि पाऊस पण आलाय. म्हणजे पाऊस आलाच बरा झाला, आपल्या खाली उतरायला तरी भेटला. आणि आता पाऊस आला बघा सगळा. आणि मित्रांनो आता आपण चाललोय वरती, आपल्या तिकडे डोंगरावरती चाललोय, तिकडे आपला गाव दिसतो, तिकडे चाललोय आता. तर मित्रांनो आपण आता पोहोचलो, खाली गेलो होतो आपण. आता आपण आलो ह्या साईडला, आपला गाव दिसतो इथून वरून, तिथे चाललोय आता. तिथे आता थोडा वेळ टाइमपास करू आणि आता जाऊ घरी. आणि वरती आले वारा जाम लागतो आणि छत्री वगैरे अशी आल्बा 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 झाल्यासारखी वाटते. आणि या मित्र माझ्या मागचा नजारा बघा आता तुम्ही, हा बघा पावसाळ्यातला नजारा, पाऊस पण आलाय.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
आता पाऊस आहे थोडासा आणि त्या साईडला थोडासा ऊन दिसतोय आपल्याला. आणि असा आपला रुक्की गाव, ह्या साईडला रुक्की गाव आहे, ह्या साईडला रुक्की गाव, ह्या साईडला शिरवली गाव.
काय सरकतोय गंगा नाल्यावर,
आणि ह्या बघा ह्या साईडला तिकडे टेटवली आणि तिकडे गावतले.
धपकन बाई ही गवलन पडली यमुने काठावर.
तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ छोटीच होती. आता आम्ही घरात चाललो. आपण इथं वरती थांबलो 10-12 मिनटं आणि चाललो. पाऊस पण जोरात लागत होता, त्यामुळे कपडे वगैरे भिजलेत आणि आम्ही आता चाललो घरी. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन भेटतील. बाय.